नमस्कार. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. गणेश चतुर्थीनिमित्त सरकारचा मोठा निर्णय. फक्त 100 रुपयात मिळणार या चार वस्तू. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धूम असून प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाच्या आगमनाने सर्वांच्या मनात उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. आता याच आनंदात सरकारचा एका निर्णयाने आणखी भर पडली आहे. गणेश चतुर्थीचे निमित्त साधून शिंदे सरकारकडून पुन्हा एकदा आनंदाचा शिधा या उपक्रमाचे वाटप करण्यात येणार आहे. हा आनंदाचा शिधा यंदाही अवघ्या 100 रुपयात उपलब्ध असून सर्वसामान्य जनतेला या माध्यमातून चार वस्तू देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने गणेशोत्सव डोळ्यासमोर ठेवून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या अंतर्गत पात्र कुटुंबांना फक्त 100 रुपयात चणाडाळ, तेल, साखर, रवा अशा चार वस्तू मिळणार आहेत. यात चणाडाळ 1 किलो, सोयाबीन तेल 1 लिटर, साखर 1 किलो आणि रवा 1 किलो मिळेल. राज्यातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेचा सण गोड व्हावा यासाठी सरकार हा उपक्रम राबवत आहे. मात्र यासाठी काही अटीसुद्धा आहेत. त्याची पूर्तता झाल्यानंतरच आनंदाचा शिधा मिळणार आहे. आनंदाचा शिधा वाटपासाठी सरकारकडून तब्बल 562 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. जे कुटुंब अंत्योदय योजना शिधापत्रिका धारक आहेत त्यांना सरकारच्या या उपक्रमाचा लाभ मिळणार आहे. सोबतच प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांनाही हा आनंदाचा शिधा दिला जाईल. एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणूक झाली, त्यामुळे तेव्हा आचारसंहितेमुळे 2 महिने आनंदाचा शिधा बंद होता. मात्र आता गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा जनतेला या आनंदाच्या शिध्याचा लाभ घेता येणार आहे. यापूर्वी दिवाळी, दसरा आणि गुढीपाडव्यासारख्या सणासुदीला आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला होता. आता गणपतीच्या सणाला सुद्धा आनंदाचा शिधा मिळणार असल्याचे सर्वसामान्य जनतेसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.